शिवा संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी राजेंद्र भिंगे यांची निवड. राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे यांच्या हस्ते निवडीचे पत्र प्रदान. संपूर्ण भारतभर लिंगायत समाजाच्या विविध प्रश्नांसाठी व न्याय हक्कासाठी लढा देत आलेल्या, संघर्ष करत आलेल्या शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षपदी पंढरपूर विभाग पंढरपूर येथील सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र दत्तात्रय भिंगे यांची निवड करण्यात आली असून या निवडीचे पत्र राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे यांच्या हस्ते नुकतेच बारामती येथे आयोजित मेळाव्यात राजेंद्र भिंगे यांना प्रदान करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय उपाध्यक्ष अभयराव कल्लावर, राष्ट्रीय उपाध्यक्ष माजी आमदार शिवशरण अण्णा पाटील, प्रदेश उपाध्यक्ष शैलेश जटापुरे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अरविंद भडोळे पाटील, शहर जिल्हा अध्यक्ष राजकुमार सारणे, जिल्हा सचिव महांतेश पाटील, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष नागप्पा कोपा हे उपस्थित होते. आज पंढरपुरात शिवा संघटनेच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत या निवडीची माहिती देण्यात आली. सोलापूर जिल्ह्यात शिवा संघटनेचे काम अतिशय सुयोग्य पद्धतीनं सुरू असून लिंगायत समाज बांधवांच्या विविध प्रश्नांसाठी आपण सोलापूर जिल्हा अध्यक्ष पंढरपूर विभाग या माध्यमातून या समाजाच्या विविध प्रश्नांसाठी शिवा संघटनेचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सोपवलेली जबाबदारी पार पाडू. शिवा संघटनेच्या पंढरपूर विभागात पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा, करमाळा, माळशिरस या तालुक्यांचा समावेश आहे, अशी माहिती नूतन जिल्हाध्यक्ष राजेंद्र दत्तात्रय भिंगे यांच्या वतीने पत्रकार परिषदेत देण्यात आली. शिवा संघटनेच्या माध्यमातून पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा, करमाळा, माळशिरस या शहर तालुक्यातील लिंगायत बांधवांच्या रोजगार, कला, क्रीडा आणि शिक्षण, आरोग्य या बाबींशी निगडीत विविध प्रश्नांना न्याय देण्याची, तरुणांना भेडसावणारा बेरोजगारीचा प्रश्न, क्रीडा क्षेत्रात विशेष कौशल्य प्राप्त खेळाडूंना अधिक प्रोत्साहन देण्यासाठी उपाययोजना करणे, शिक्षण क्षेत्रात विद्यार्थी विद्यार्थिनी यांना भेडसावणारे प्रश्न आणि त्यासाठी सुयोग्य पाठपुरावा करण्याचे कार्य नूतन जिल्हाध्यक्ष राजेंद्र भिंगे व त्यांचे सहकारी सुयोग्य पद्धतीने करतील, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. यावेळी शिवा संघटनेच्या वतीने पंढरपूर विभागात समाविष्ट असलेल्या या पाचही तालुक्यात पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात येणार असून गाव तिथे शिवा संघटनेची शाळा हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून शिवा संघटनेचे कार्य तळागाळापर्यंत पोहोचवण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
शिवा संघटना यांच्यामार्फत पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश आमचा एकच आहे. आमच्या समाजाच्या ज्या मागण्या आहेत, आमच्या समाजाचे जे प्रश्न आहेत, फक्त लिंगायतच नाही, इतर बी बहुजन आहेत आमच्या आमची संघटना फक्त लिंगायतला घेऊन चालणारी नाही. काही लोकांचा समज असा होतो की त्यात लिंगायतचा उल्लेख आहे म्हणून फक्त ती लिंगायतलाच घेऊन चालणारी आहे, लिंगायत लोकांचेच प्रश्न मार्गी लावणारी आहे, इतर लोकांकडे, इतर जाती धर्माकडे लक्ष न देणारी आहे. तर हा समज आहे, हा जो गैरसमज आहे हा लोकांनी पहिला काढून टाकावा. आमची जी शिवा संघटना आहे ही सर्वांसाठी आहे, सर्व जाती धर्मांसाठी आहे, सर्व नागरिकांसाठी आहे, जे गरजवंत आहेत, ज्यांना अडचणी आहेत त्यांच्यासाठी आहे. त्यांचे जे प्रश्न आहेत, आमच्या लिंगायत बांधवांचे प्रश्न असतील, इतर काय प्रश्न असतील बहुजनांचे, ते सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्नाची पराकाष्ठा करणारी आमची संघटना आहे. त्याच्यामुळं आमचे जे मनोहर धोंडे सर आहेत यांनी आम्हाला प्रखरतेनं ज्यावेळेस माझी नियुक्ती केली त्यावेळेस सांगितलं, राजेंद्र तुम्हाला फक्त माफक ह्याच्यात काम करायचं नाही, फक्त लिंगायत समाज म्हणून करायचं नाही, तर तुम्हाला इतर तुमचा मित्र परिवार असेल, तुमचे धनगर बांधव असतील, कोळी बांधव असतील, बहुजन समाज असेल, मराठा बांधव असेल, या सर्वांना घेऊन चालायचं आहे. दलित बांधव असतील, सर्वांना घेऊन चालायचं आहे. सर्वांचे प्रश्न तुम्ही शिवा संघटनेच्या माध्यमातून मार्गी लावायचे आहेत, मार्गी लावण्याचा प्रयत्न करायचा आहे, पूर्ण वेळ द्यायचा आहे. यासाठी याचा उल्लेख हे समजावं यासाठी आजची ही पत्रकार परिषद शिवा संघटनेच्या माध्यमातून आम्ही आज घेतलेली आहे.
प्रमुख कोणत्या मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या प्रमुख मागण्या, गाव तिथे शाखा आमचं पहिलं उद्दिष्ट आहे, मागणी नाही, हे आमचं उद्दिष्ट आहे. कारण गाव तिथं शाखा, त्याच्यामुळं आम्ही कानोकोपऱ्यात पोचलो जाईल आणि त्या कानोकोपऱ्यात पोचल्यामुळं आम्हाला सर्व अडीअडचणी तळागाळातल्या समजल्या जातील. मग त्यामुळं आमचं पहिलं उद्दिष्ट गाव तिथे शाखा आहे. मग त्याच्यातनं त्या लोकांच्या काय मागण्या आहेत, लोकांचे काय प्रश्न आहेत, तळागाळातले, ग्रामीण भागातले, शहरातले नाही का, वाड्या वस्त्याचे, ते आम्हाला समजतील. त्यानंतर आम्ही ते प्रयत्न जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करू आणि मार्गी लावू. तर मंगळवेढा शहर पंढरपुरापासून साधारण एक अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे आणि तिथे लिंगायत समाज जास्त आहे. पण लिंगायत समाजाचा असा विषय नाही. महात्मा बसवेश्वर सर्व समावेशक होते. महात्मा बसवेश्वर हे सर्व समावेशक होते. त्यांनी जगाला समतेचा, शांततेचा, म्हणजे उपदेश केलेला आहे, सल्ला दिलेला आहे. तर त्यांचं स्मारक हे मंगळवेढ्यात शासनानं मान्य केलेलं आहे. शासन आम्हाला शासनानं ग्वाही दिलेली आहे की मंगळवेढ्यात तुमचं स्मारक आम्ही चांगल्या पद्धतीनं उभा करू, जेणेकरून त्याचा महाराष्ट्रात विचार केला जाईल, महाराष्ट्रात ते उल्लेखनीय होईल, असं आम्हाला शासनाच्या वतीनं सांगितलं गेलेलं आहे. परंतु अद्यापपर्यंत त्याचा पाठपुरावा शासनानं केलेला नाही. तर आमचं ते महत्वाचा विषय आम्ही मार्गी लावणार आहे. की आमची मागणी जी आहे शासनाला असेल, मंगळवेढा नगर परिषद असेल, त्या माध्यमातून आम्ही त्यांच्याकडे पाठपुरावा करणार आहे. ही आमची महत्वाची मागणी आहे.
तिसरा विषय लिंगायत महामंडळ. आता तुम्हाला माहित आहे पत्रकार बांधवांनो की महाराष्ट्रात लिंगायत समाज किती आहे. तर राज्य शासनानं, महाराष्ट्र शासनानं आम्हाला फक्त 50 कोटी निधी मंजूर केलेला आहे. तर 50 कोटीमध्ये काही होत नाही आमचं, एका जिल्ह्याचं सुद्धा भागत नाही. चाकूरकर साहेब, 50 कोटीमध्ये तुम्हाला माहित आहे किती मागण्या आहेत, किती प्रश्न आहेत. 50 कोटी निधी फार त्रुटक आहे, अजिबात तो पुरवणी पडणार नाही. तर शासनाला आम्ही आमचा तो निधी लिंगायत महामंडळाचा कमीत कमी 500 कोटी तर द्यावा ही आमची मागणी आहे. विषय चौथा, यमाई तलाव, जे अतिशय सुंदर ठिकाण आहे इथलं पंढरपूर शहराचं, त्या ठिकाणी एक बेट आहे रिकामं. त्या बेटावर पंढरपूर नगर परिषदेला आमची मागणी आहे, त्या बेटावर महात्मा बसवेश्वर यांचं स्मारक त्यांनी तिथं सुशोभीकरण करून ते उभा करावं, ही आमची मागणी आहे. तसेच इयत्ता 10वी, 5वी पासून 10वी पर्यंत या अभ्यासक्रमात आमचे महात्मा बसवेश्वर ज्यांनी जगाला समतेचा, शांततेचा उपदेश केला, त्यांचा धडा, त्यांच्या विचारांचा धडा एक अभ्यासक्रमात असावा, तो धडा त्यांनी घ्यावा अशी शासनाला आमची ही बी महत्वाची आणि मुख्य मागणी. ज्याच्यामुळं सर्व समाजाला, सर्वांना, सर्व घटकांना 5वीच्या विद्यार्थ्यापासून ते समजलं गेलं, ते त्यांचं पूर्ण मेंदूत बसेल की महात्मा बसवेश्वर कोण होते, त्यांनी जगाला काय उपदेश केला. ते फक्त लिंगायत समाजाच्या चौकटीत बसणारे नव्हते, त्यांचे विचार किती मोठे होते काय हे समजलं जाईल त्या पद्धतीने महात्मा बसवेश्वरांचं ही एक आमची महत्वाची मागणी. दुसरा विषय आता अतिशय संवेदनशील विषय हा जात पडताळणी. जात पडताळणीच्या अडचणीचा पाठपुरावा आम्हाला करायचा आहे. आता तुम्ही बघताय ओबीसीचं काय चाललंय, मराठा समाजाचं काय चाललंय, इतर समाज असतील काय चाललंय, किती गरज आहे जात पडताळणी किंवा जातीचं सर्टिफिकेट मिळणं, तो पुरावा मिळणं किती गरजेचं आहे. त्याच्यावर अर्थकारण सगळं अवलंबून आहे, शिक्षण अवलंबून आहे लोकांचं, म्हणजे सर्वच गोष्टी त्यांच्या त्याच्यावर अवलंबून आहे. थोडक्यात मला काय म्हणायचं ते समजून घ्या. तिसरा, लिंगायत स्मशानभूमी पंढरपूर. पंढरपुरातली जी लिंगायत स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीत आम्ही दुपारी जर बसलो, एखादा बांधव आमचा मयत झाला आणि तो अंत्यविधी आम्ही उरकायला गेलो, तिथं बसलो तर अक्षरशः असं राजस्थानात बसलोय वाळवंट असं वाटतं. तर तिथं काही सुखसोयी नाही, ती सुविधा नाही, ती सुखसोयी म्हणणं चुकीचं होईल माझं, सुविधा तर पाहिजे का नाही की निदान निदान ज्या व्यक्तीचं मयत झालंय त्याला जे निरोप द्यायला आलेले आहेत, जे अंत्यविधीत सामील झालेले आहेत, त्यांना निदान निदान ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या तर असाव्या, ही आमची मागणी आहे. आणि नगरपालिकेकडून आम्हाला खुदाई मशीन, ॲक्सवेटर, ज्याला इंग्लिशमध्ये ॲक्सवेटर म्हणलं जातं, खुदाई मशीन, ही खुदाई मशीनची आमची प्रामुख्यानं मागणी आहे. की आम्हाला काय होतं, ऐन टायमाला एखादा व्यक्ती, आता मरण काय कोणाला सांगून येत नाही, माणूस माहीत काय सांगून होत नाही, वेळ काय कुठली असती, पहाटेची, रात्रीची, मग खोदकामाला माणसं बोलवा, मग एखादा गरीब बांधव असतो, त्याच्याकडे पैसे नसतात, अडवून पैसे मागितले जातात, 5,000 द्या, 10,000 द्या. मग हे जर टाळायचं असेल, हे बंद व्हायचं असेल, तर त्यासाठी आम्हाला नगरपालिकेनं ॲक्सवेटर एक खुदाई मशीन द्यावी, ही आमची मागणी.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.